ठिकाणी या आले मागे त्यांच्या हेलिकॉप्टर आले त्या चार पाच बॅगेंवर संशय वर्तवण्यात आलं याच्यामध्ये काय आलं चार पाच बॅगेमध्ये काय एवढे कपडे आले म्हणून सगळीकडे त्याची चर्चा झाली आणि काही आरोप केले त्याच्यामुळे आता काहीतरी दाखवायला पाहिजे म्हणून आपले दोन बॅग आले त्यांनी पहिले त्यांचं ठरलं असणार की मी एअरपोर्टला आल्यानंतर दोनशे बॅग व्यक्त करण्यात आला त्या चार पाच बॅग समोर त्याच्यामध्ये देशमुख साहेब देवेंद्र फडणवीसांनी एका वृत्तपत्र किंचन घोटाळा जो होता, होता। तो त्याचे जे आरोप होते ते खरे होते आणि अजित पवार त्या खात्याचे मंत्री होते त्यामुळे त्यांचंही नाव आलं होतं मात्र चौकशीमध्ये अजित पवारांचा त्याच्यामध्ये काही संबंध आलं रिक्वेस्ट होत मी काय करू आणि मी शूट करतो मी आज पहिला आलेलो आहे मला धक्का मुक्की करून त्याच्यानंतर अजित दादाची धावपळ झाली आणि लगेच ते राष्ट्रामध्ये सामील झाले हे सगळी दुनियाला माहित आहे अशा गोष्टी ज्या आहेत त्या लोकांना अशा गोष्टी सांगितल्या पाहिजे की ज्या लोकांना पटेल आपल्याला सांगतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं चित्र आहे महाराष्ट्र मध्ये चमत्कार होणार बाहेर बाहेरच्या राज्यातील रिपोर्ट येते त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगली रिपोर्ट आहे चारशे पाच दोनशे पार सुद्धा आजच्या संपूर्ण

हिंदू मुस्लिम आता ज्या गोष्टी अशा गोष्टी माननीय पंतप्रधानांची बोलत आहेत तर जे दुखत दुःखाची गोष्ट आहे त्यांनी आमचं आग्रह आहे की आग त्यांनी जास्तीत जास्त सभा घ्यावा त्याचा आम्हाला शंभर टक्के फायदा होईल आमची मागणी आहे की नरेंद्र मोदी साहेबांनी अजून सभा घेतल्या पाहिजे ज्याच्या माध्यमातून काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेच्या उमेदवाराला उलटा फायदा होईल अशा प्रकारचं चित्र आज महाराष्ट्र तुम्ही असं म्हणतात की बॅक तपासणीचं केवळ नाटक केलं शंभर टक्के म्हणजे निवडणूक आयोगाने प्रकारची चौकशी निरीक्षकांनी हे केलं पाहिजे असं नाही पहिल्या नऊ बॅग गेल्या त्याच्याबद्दल फोनशे व्यक्त केलं सांगून द्यायचं की मी त्याची तपासणी करा आणि महाराष्ट्राला दाखवा की आम्ही असं बॅग मध्ये पैसे घेऊन वाट आता सगळ्या माहित आहे की यांच्या समोर फक्त एकच पर्याय पैसे वाटप कन्या शिव्याच्या शिव्यांच्या समोर आणि पैसे वाट माझ्या बाबतीत ज्या ज्या बदला होईल त्या वापरू शकतात 何で